नमस्कार मंडळी, आजच्या या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी आमच्या परसातील पपयांची झाडे व त्यावरच्या पपया दाखवत आहे. बघा, हे बघा, हे एकच झाड आहे. ह्या झाडाला 4-5 फांद्या फुटलेल्या आहेत व त्या प्रत्येक फांदीवर भरघोस अशा पपया लागलेल्या आहेत. ही दोन ह्या झाडाची पिल्ले म्हणजे बिया रुजून ती झाडे उगलेली आहेत. हे एक छोटंसं झाड आहे बघा. या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे या झाडाच्या पपईमध्ये एकही बी नाही आहे. तुम्हाला मी कापून दाखवते. ही एक पिकलेली आहे बघा इथे छोटी, ती मी तुम्हाला कापून दाखवते. पपईचे औषधी गुणधर्म म्हणजे पपई पचन सुधारण्याचं काम करते, तसेच रोगप्रतिकारशक्ती वाढवण्याचं काम करते, तसेच त्वचेचे आरोग्य सुधारते. हे बघा, मी पपई कापत आहे, त्याच्यामध्ये एकही बी नाही आहे. तसेच पपई हृदयाचे आरोग्यसुद्धा सुधारते आणि पपई मधुमेहासाठी सुद्धा गुणकारी आहे. हा बघा, बॉबी आमचा पपई आवडीने खातो. बॉबी म्हणजे आमचा कुत्रा. हा सर्व प्रकारची फळे खातो. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.